गरिबांचा दवाखाना अशी ख्याती असणाऱ्या सी पी आरमध्ये सर्व औषधोपचार आणि विविध प्रकारच्या तपासण्या मोफत होतात. तरीही काही डॉक्टरनी खाजगी लॅबशी हातमिळवणी करून रुग्णांची लुबाडणूक सुरू केली आहे. गेल्या काही दिवसात सी पी आरमध्ये खाजगी लॅबचे एजंट बिनधास्त वावरत असतात. त्याबद्दल गुरुवारी ठाकरे गट शिवसेनेनं तोफ डागली. त्यानंतर आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून सी पी आरमधील तीन विभागांना स्वतंत्रपणे चौकशी करण्याचे आदेश दिले. सी पी आर रुग्णालयातील अपघात आणि प्रसूती विभागात दाखल होणाऱ्या रुग्णांच्या विविध प्रकारच्या तपासण्या पूर्णपणे मोफत होतात. पण काही डॉक्टरनी आपली कट प्रॅक्टिस सुरू केली आहे. त्यासाठी सी पी आरमध्ये येणाऱ्या रुग्णाला खाजगी लॅबमधून रक्तलघवीसह विविध तपासण्या करण्याची सक्ती केली जाते. गुरुवारी ठाकरे गट शिवसेनेनं त्याला वाचा फोडली. त्यानंतर आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या प्रकाराची गंभीर दखल घेत सी पी आरमधील तीन विभागांना या घटनेची चौकशी करण्याचे आदेश दिले.
तीन म्हणजे डीनना मी सूचना दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये तीन विभागातल्या सगळ्या लोकांच्यावरती चौकशी नेमणं आणि चौकशी करून कारवाई करणं. त्यातला पहिला भाग आहे ज्याचा उल्लेख आपण केला, त्या लॅब तपासणीमध्ये ज्या पद्धती लॅब ज्या पद्धतीने खाजगी लॅब इथे येत आहे त्यांचं धाडस कसं होतं आहे, त्या कशा पद्धतीने त्यांना कोणी प्रवेश दिला, त्यासाठी संबंधित विभागाची संपूर्ण चौकशी करून त्याचा अहवाल त्यांनी द्यायचा आहे.
जिल्ह्यात अजूनही बेकायदेशीररित्या सोनोग्राफी केंद्र आणि अवैध गर्भलिंग निदान सुरू आहे. त्याबद्दल नामदार आबिटकर यांनी खुलासा केलाय. P C P N D T कायद्याची व्याप्ती वाढवून हा कायदा अधिक कठोर करण्यात आला आहे. भविष्यात अशा गुन्ह्यातील आरोपींना मोका लावण्यात येईल असं नामदार आबिटकर यांनी सांगितलं.
P C P N D T act अधिक गतिमान केलेला आहे, कडक केलेला आहे, त्याच्यामुळं निश्चितपणानं याच्यावरती भविष्यकाळात मोकासुद्धा लागणार आहे अशा पद्धतीच्या प्रोव्हिजन्स आपण केलेत. आणि केवळ इथंच नाही तर अजून महाराष्ट्रभरामध्ये सगळीकडे छापे पडणार आहेत.
महात्मा jotiba फुले जनआरोग्य योजना राबवण्यासाठी अनेक कागदपत्रांची पूर्तता करावी लागते. असे प्रकार कमी करून रुग्णांना या योजनेचा जलद गतीनं लाभ द्यावा अशा सूचना नामदार आबिटकर यांनी दिल्या आहेत. तसेच ज्येष्ठ नागरिक आणि विशेष आजाराअंतर्गत जनआरोग्य योजनेच्या खर्चाची मर्यादा बावीस लाखापर्यंत वाढवण्यात आली आहे असंही नामदार आबिटकर यांनी सांगितलं.
मध्ये पाच लाखापर्यंतची योजना आहेच आणि विशेषतः पंच्याहत्तरपेक्षा वर्षाच्या जास्त जर ज्येष्ठ नागरिक असतील तर दहा लाख रुपयेपर्यंत, आणि त्याचबरोबर विशेष आजारासाठी आपण अगदी पाच लाखापासून ते बावीस लाखापर्यंतसुद्धा काही विशेष जे आजार आहेत त्या सगळ्या आजारांसाठी बावीस लाखापर्यंतचे सगळे मोफत अशा पद्धतीचे संपूर्ण त्याची खर्च द्यायची जबाबदारी शासनाने उचललेली आहे आणि त्याचा निर्णय निर्गमित झाला आहे, जी आर निर्गमित झाला आहे, त्याप्रमाणे आता कारवाई सुरू आहे.
खोट्या वैद्यकीय तपासण्या आणि कागदपत्रांच्या आधारे दिव्यांगांना बोगस दाखले देणाऱ्यांची गय केली जाणार नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई होईल असंही आबिटकर यांनी स्पष्ट केलं.